हे पडलं नाही पाहिजे हा, नीट लावा.
हो हो.
काय रे मुलांनो, काय करताय?
ताई, हा माझा त्रिकोण बघा किती छान झालाय.
ताई, माझा त्रिकोण प्रतीकपेक्षा मोठा आणि वेगळा आहे.
ताई, माझा पण त्रिकोण छान आहे.
हो हो, सगळ्यांचे त्रिकोण छान आहेत आणि वेगवेगळे आहेत. पण जरी ते सगळे त्रिकोण वेगळे असले तरी सगळ्यांमध्ये काहीतरी साम्य आहे बरं का.
कोणतं साम्य ताई?
कोणतं साम्य ताई?
तेच आपण शोधूया. तुम्ही पताका बनवायला कंपास पेटी आणली असेल ना, ती घ्या बरं.
हो ताई.
चला आता आपण एक गंमत करूया. प्रतीक, तुझ्या कंपास पेटीतले कोन मापक घे बरं. हा, आता तुम्ही कोन कसा मोजायचा हे शिकलाय, मग आता त्याचा उपयोग करून आपण कोन मोजूया. आता अशाच प्रकारे अमित आणि प्रिया, तुम्ही तुमच्याकडच्या त्रिकोणाचे कोन मोजा बरं. आता आपण तुमच्या तिघांची निरीक्षणं एकत्र नोंदवूया. प्रिया, तू सगळं एकत्रित कर बरं.
हो, लिहिते की.
कोन ए 90 अंश, कोन बी 40 अंश, कोन सी 50 अंश.
कोन पी 60 अंश, कोन क्यू 60 अंश आणि कोन आर 60 अंश.
एक्स बरोबर 50 अंश, वाय बरोबर 100 अंश, झेड बरोबर 30 अंश. ताई, माझं झालं.
या तीन कोनांची बेरीज करा.
ए बरोबर 90 अंश, बी बरोबर 40 अंश, सी किती येतोय? 50 अंश. 180 अंश.
ताई, माझी पण 180 अंश.
ताई, माझी पण 180 अंश.
बरोबर.
आपल्या सगळ्यांचे त्रिकोण तर वेगळे वेगळे होते.
आपल्या सगळ्यांच्या त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश आली. किती भारी आहे रे हे.
आता आपण अजून एक गंमत करूया. हा, तुमच्यामध्ये कागद कापण्याचं कौशल्य कोणाकडे किती आहे ते बघूया. कोण छान व्यवस्थित कागदाचं कातरकाम करतो ते आपण बघूया.
आता काय करायचं आम्ही?
एक काम करायचं आपण, आता त्रिकोणाचा जो कोन आपण मोजला तो कोन आपण कापूया.
कोन कापायचा? कसा कापायचा?
मला येतं, मी दाखवते.
अरे आत्ता आपण पताका नाही का कापल्या, तसेच आपण कोन कापायचे. अरे वा, अगदी व्यवस्थित कापले ना, शाबास.
आम्ही पण कापतो.
हा, आता मी कापतो.
आता ते कापलेले कोन एकत्र जुळवा बरं. काय दिसतंय? मग या तिन्ही कोनांची बेरीज किती येते हे कळलं की नाही?
हो, कळलं. सरळ कोन म्हणजेच 180 अंश. त्रिकोणाच्या तीनही मापांची बेरीज 180 अंश असते.
पण याचा उपयोग आम्हाला कुठं करता येईल बरं?
आता एक वही घ्या, मी एक प्रश्न सांगते, हा, तो ऐका आणि तो सोडवा.
हो, लिहिते.
आता एक त्रिकोण ABC असा आहे. त्याचा कोन ए, त्याचे माप 45 अंश, कोन बी बरोबर 40 अंश आहे. तर तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा असेल ते सांगा बरं.
आपल्याला दोन कोणांची मापं माहिती आहेत, पण तिसऱ्या कोणाचं माप माहीत नाही आहे. मग ते आधी शोधू. 40 अंश अधिक 45 अंश बरोबर 85 अंश. त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश. 180 अंश वजा 85 अंश बरोबर 95 अंश. म्हणजे तिसरा कोन 95 अंश. म्हणजे 40 अंश अधिक 45 अंश अधिक 95 अंश ह्याची बेरीज केली की 180 अंश. म्हणजे हा विशाल कोन त्रिकोण.
बरोबर, आता कळलं ना तुम्हाला?
थांबा ताई, आता मी प्रश्न तयार करतो आणि तुम्ही सोडवा.
अरे वा, चालेल.
त्रिकोणाच्या तीन कोनांची मापे M अधिक 1, M अधिक 2 अशी आहेत. तर कोन ABC चे माप शोधून त्रिकोणाचा प्रकार ओळखा बरं.
कोन A अधिक कोन B अधिक कोन C बरोबर 180 अंश. आता आपण समीकरण सोडवू. M अधिक M अधिक 1 अधिक M अधिक 2 बरोबर 180 अंश. 3M अधिक 3 बरोबर 180 अंश. म्हणजेच 3M बरोबर 180 अंश वजा 3 म्हणजेच M बरोबर 177/3. M बरोबर 59 अंश. कोन B बरोबर M बरोबर 59 अंश. कोन B बरोबर 59 अंश. कोन A बरोबर M अधिक 2 बरोबर 59 अधिक 2 बरोबर 61 अंश. कोन A बरोबर 61 अंश. कोन C बरोबर M अधिक 1 बरोबर 59 अधिक 1 बरोबर 60 अंश.
म्हणजे कोन C बरोबर 60 अंश.
हा तर लघुकोन त्रिकोण आहे.
बरोबर, शाबास. चला मुलांना, आता तुम्हाला हे कळलं ना?
हो.
आता आपण पताकांचं काम करूया आणि ही सगळी सजावट पूर्ण करू. चालेल?
हो.
चला.
आपण काय शिकलो? कोणत्याही त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. स्वाध्याय. त्रिकोण ABC मध्ये कोन A बरोबर 40 अंश, कोन B बरोबर 90 अंश, तर कोन C चे माप काढा बरं. आकृतीत दाखवल्यानुसार कोनांची मापं दिली आहेत, तर त्रिकोण LMN चा प्रकार ओळखा.